पाच वाजता मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब आणि भरेश्वर गोवाल साहेब यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्रातील तमाम एक लाख वीस हजार विद्यार्थ्यांचा मुख्यमंत्री वा कार्यकृषींच्या माध्यमातून जे काम करतात त्यांना जी आर प्राप्त झालेलं आहे तो जी आर जेव्हा मी मुंबईला पायी चालत होतो त्यावेळेस आम्हाला आश्वासन केलं होतं की तुम्हाला सोमारपुत्र जी आर देऊ तो शब्द त्यांनी पाळलेला आहे त्यांचा मी मनापासून स्वागतच करतो तरी देखील मान्य मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की आम्ही आत्ता जेवण वाढतोय तुम्हाला पण पुन्हा मिळणार नाही अशा पद्धतीचं हे मात्र तो शोभत नाही अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी दिसते माझी सरकारला विनंती आहे की जे मुलं त्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी त्या काम मुलांना काम उपलब्ध आहे किंवा कामाची आवश्यकता तिथल्याही माणसांना आहे तर ते फार प्रमाणात कमी एक लाख पगारी किकट पन्नास हजार पगारी किकट पण हे मुलांना पगार थे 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 थे, तर सहा हजार आठ हजार आणि दहा हजार एवढ्यावरती ही मुलं महाराष्ट्रातील एक लाख वीस हजार विद्यार्थी अनेक खेड्यापाड्यामध्ये काम करतात माझी सरकारला विनंती आहे की ह्या मुलांचा विचार जर समजा सरकार एका दिवसात बदलत असेल तर एका दिवसात जे आरमध्ये किंवा आपण बोललेली गोष्ट देखील बदलायला काही वेळ लागणार नाही ही मला शंभर टक्के गॅरंटी आहे माझी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील तमाम मुख्यमंत्री वा कार्यपक्षातील विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की आपण दिनांक सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता बाबा मठ चिखलगी तपवून चिखलगी उघ्यार या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून राष्ट्रीय संत राष्ट्रीय संत गाडगे गाडगेबाबा यांच्याशी वैराग्य संपन्न बागडे बाबा युवली स्वरूप लाईव्हिटर त्याचा वेळ केला जाणार त्या बागडेबाच्या जा, तपवून ढिंशी चिखली वगैरे या ठिकाणी सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता पुढील दिशा कशी असेल किंवा ह्या जारमधून जे वाक्य मानले जे जार जे मुखातून बोललेलं आहे ते जरमध्ये कुठं उल्लेख नाही आहे की तुम्हाला पुन्हा मिळणार नाही किंवा काय पण तरी देखील त्यांनी आम्हाला सावध केलेलं आहे त्यामुळं जे पोटात आहे ते बोटामध्ये आलेलं बोटा आहे त्याच्यावरती देखील आपल्याला विचार करणं गरजेचं आहे त्यासाठी सोळा तारखेला महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामधून तमाम मुख्यमंत्री व कार्यक्रमातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं तपोन येऊनची चिखली उभ्या या ठिकाणी उपस्थित राहावं थोडंस या माध्यमातून सांगतो आणि सरकारचं मी पुन्हापासून पुन्हा पुन्हा एक वेळ मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी दिलेला शब्द पाळला खूप खूप धन्यवाद आभारी नमस्कार